नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प चौथे. संध्याकाळी बसने महेश्वरला गेले. परिक्रमेपूर्वी मी आणि निवेदिता स्वामी अनंतराम यांना दोन हजार चार साली महेश्वरला भेटलो होतो. कुठलाही पूर्वपरिचय अथवा संवाद नसताना त्यांनी त्यांच्या आश्रमाचे दार उघडताच मला "अरे वा, गोदामाई नर्मदा नर्मदा माई को मिलने कैसे आई?" आणि निवेदितेला निवेदिताला "पत्रकार नर्मदा परिक्रमा के चक्कर में कैसे आए?" हे प्रश्न विचारले होते. नंतर त्यांच्याशी बरीच चर्चाही झाली होती. मी त्यांच्या आश्रमात पोहोचले. मला बघून त्यांना आश्चर्य वाटलं नाही. ते नर्मदेच्या घाटावर फिरायला निघाले होते. मीही त्यांच्याबरोबर निघाले. थोडी निवांत जागा बसून बघून आम्ही बसलो. खूप सारे प्रश्न आहेत ना तुझ्या मनात बेटा? नोकरी सोडून आलीस हे छान केलंस. पोटार्थी म्हणून किती दिवस जगायचं माणसानी? आपण कमावतो हा खरं तर भ्रम आहे. अध्यात्माच्या मार्गावर कर्मयोग अनुसरला की योगक्षेमम वहाम्यहम असं वचन देणारा तो आहे, यावर विश्वास ठेव. हो, पण नेमकं करायचं काय हेच समजत नाही. या वंचित मुलांसाठी शिक्षण क्षेत्रात काम करण्याची इच्छा आहे, पण संन्यास घेण्याची इच्छा देखील मनात प्रबळ आहे. मी चाचरत म्हणाले. स्वामीजी हसत म्हणाले, संन्यास म्हणजे नेमकं काय? संन्यास म्हणजे अकर्मण्य अजिबात नाही. कर्म तर सोडता येत नाही, पण तटस्थपणे केवळ साक्षी भावाने ते करता आलं तर तोच संन्यास आहे. तुझं आत्ताचं आयुष्य एखाद्या संन्याशापेक्षा काय वेगळं आहे? शिवाय कर्मयोग कुणाला चुकला आहे? तुझे श्रद्धास्थान असलेले स्वामी विवेकानंद यांनी संन्यास घेतला होता तरी शेवटच्या श्वासापर्यंत कर्मयोग केलाच ना. योग्य वेळ येईल तेव्हा तुझी संन्यास दीक्षा देखील होईल. माझ्यावर विश्वास ठेव. तू म्हणतेस तुला नेमकं काय करायचं आहे हे कळत नाही. त्यासाठी मी तुला काय रेडीमेड प्लॅन देऊ? स्वतःची वाट स्वतःच चालायची असते, तसे स्वतःचे प्रश्नही स्वतःच सोडवायचे असतात बेटा. खरा साधक कुठलंही कार्य करताना यश अपयशाचा विचार करत नाही. कुठलीही प्रलोभनं त्याला त्याच्या मार्गावरून परावृत्त करू शकत नाहीत. निस्वार्थ सेवाभाव मनात असेल तर कुठल्याही अडचणी शांतपणे सोडवण्याची क्षमता आपल्यात आपोआपच येते. मी मागेही तुला म्हणालो होतो, You are a chosen child of destiny. ईश्वर आपल्या पाठीशी आहे याची खात्री बाळग. अहिल्यादेवी इंजिनियर नव्हत्या. मानव संसाधन शास्त्रातली कुठलीही पदवी त्यांच्याकडे नव्हती. एवढेच नाही तर राजघराण्यातला जन्मही नव्हता. कुठलीही राजकीय महत्वाकांक्षा नव्हती. आपण या राज्याचे विश्वस्त आहोत या भावनेने त्यांनी राज्यकारभार केला. जनकल्याणावर विशेष भर दिला. थोडं थांबून आणि मोठ्याने हसत मला चिडवत ते म्हणाले, तुझ्यात आणि अहिल्यादेवींमध्ये एक साम्य आहे बरं. इंदूरची राजधानी सोडून त्या नर्मदेच्या ओढीने महेश्वरी आल्या आणि तू नाशिक सोडून इथे आलीस केवळ नर्मदेसाठी. अंधार पडला तसे स्वामीजी उठले. त्यांना आश्रमात पूजा आरती करायची होती. माझ्या डोक्यावर हात ठेवत ते म्हणाले, आपण म्हणतो निस्वार्थ कर्म, पण ते शंभर टक्के निस्वार्थ नसतं बरं कधी. आपल्याला त्यातून शुद्ध आनंद हवा असतो. त्याला आपण कधी कधी समाधान हे नाव पण देतो. चल निघतो मी आता, आनंदात राहा बेटा. मी पुन्हा नर्मदेच्या विशाल पात्राकडे बघत राहिले. विचारचक्र सुरूच होतं. बालपणापासून ते आत्तापर्यंतचा जीवन प्रवास डोळ्यापुढे येत होता. आयुष्याची एवढी वर्ष किती भराभर सरली नाही. सखी म्हणाली, काळ हा नदीच्या वाहत्या प्रवाहासारखा असतो. एकदा स्पर्श केलेल्या नदीच्या प्रवाहातल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही. नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेलं पाणी कधीही परत येत नाही. तसा गेलेला काळ पुन्हा येत नाही, म्हणून प्रत्येक क्षण महत्वाचा. नर्मदेच्या पाण्यात हात घालून मी पाणी उगीचच इकडे तिकडे उडवीत होते. विचारचक्र पुन्हा सुरू झालं. कोहम, कोण आहे मी? कोण आहेत माझे नातेवाईक? कशासाठी आले इथे नाशिक सोडून? फक्त नर्मदेसाठी? आणि इथेच का आले? काय नातं आहे माझं इथल्या मातीशी? इतका वेळ सखी गप्प होती. तिने आदिशंकराचार्यांच्या भज गोविंदम या स्तोत्रातील काही ओळी गुणगुणायला गुणगुणायला सुरुवात केली. कस्त्वं कोहम कुत आयातः का मे जननी को मे तातः इति परिभावय सर्वमसारं विश्वं त्यक्त्वा स्वप्नविचारम. मला हसू आलं. स्वामीजी म्हणता आहेत आपण कर्म शुद्ध आनंदासाठी करतो आणि सखी म्हणते हे विश्व स्वप्नवत आहे, त्याचा त्याग करा. मग नक्की ऐकायचं कुणाचं? धन्यवाद.